मालेगाव तालुक्यातील लहानशा दापुरे गावातील भूमिपुत्र शशीभाऊ भदाणे दापुरे गावातच प्राथमिक शिक्षण घेऊन मुंबई येथे कामानिमित्त स्थायिक झाले. पण गावाशी आणि गटाशी सतत संपर्क, शेती मातीशी व जन्मभूमीशी नाळ कायम आहे. तरी आपली जन्मभूमी असलेले दापुरे गावाच्या सामाजिक असो व शैक्षणिक कार्यात आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये नेहमीच सक्रिय सहभाग घेण्यात अग्रक्रमाने राहिलेले शशी भदाणे हे मुंबई येथेही वास्तव्यास राहणाऱ्या तेथील बहुजन विकास आघाडी जबाबदार पदाधिकारी आणि गृहनिर्माण सोसायटीमध्ये पदाधिकारी व संचालक म्हणून काम करण्याचा मोठा अनुभव आणि दापुरे गावात विकासासाठी कुठल्याही पदावर किंवा सदस्य नसताना सर्वांना सोबत घेऊन विकासासाठी कायम योगदान देणारे शशीभाऊ भदाणे हे मालेगाव पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी कळवाडी गणातून इच्छुक उमेदवार असल्याची चर्चा सध्या सुरू असल्याचे सांगितले जात आहे. दापुरेसह परिसरातील नागरिकांच्या आरोग्याविषयी समस्या, तेथील शेतकरी वर्गाला भेडसावणाऱ्या समस्या कायमच्या सोडविण्यासाठी प्रयत्नशील असलेले उमेदवार म्हणजेच शशी भदाणे. अपेक्षा हीच की कळवाडी गणातून इच्छुक आणि दापुरे गावातून मला स्वतःला नको, इतर कोणालाही द्या, पण गटातील माझ्या छोट्या गावाला ही संधी मिळावी. दापुरे गावातील मोठ्या परिवारातील कौटुंबिक सामाजिक योगदान असणारे परिवारातील इच्छुक असणारे शशीभाऊ यांची अशी अपेक्षा सर्वच राजकीय पक्षांकडून व गटातील आजी माजी पुढारी व पदाधिकारी यांच्याकडून अपेक्षित आहे. संधी मिळाल्यास नक्कीच संधीचं सोनं करून गोरगरिबांपर्यंत विकासाची गंगा नक्कीच पोहोचवू. आपलाच शशीभाऊ भदाणे.